नमस्कार सर्वांना. बघा, आपण जेवणाची तयारी करून ठेवली भाजीची. कढीपत्ता धुवून ठेवला, मिरची कापून ठेवली, लसूण जिरं ठेचून ठेवलं, कोथिंबीर कापून ठेवला. हे बघा, ताक दही बनवून ठेवलेलं आहे. बघा, आपण तेल ठेवलं तापत, राई टाकलेली आहे, जिरं टाकलं, राई टाकली, मिरची टाकलेली आहे. बघा, कढीपत्ता पण टाकलेला आहे. आता टाकूया लसूण. हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण. बघा, आता मस्त करून लसूण लाल करायचं, एकदम खरपूस भाजायचं. चला, कसं आहे, मुलांसाठी रेसिपी आहे आपली. मुलांना शिकवायला पाहिजे ना भाज्या करायला. मुलींना तर येतं आपोआपच, मुलांनी शिकायला पाहिजे अशा भाज्या बघून. मस्त सोपं सोपं जेवण, कढी कढी पकोडे, कढी चावल केलं की झालं जेवण. बघा, कढीला फोडणी. चला, झाले आपली कढी तयार. या जेवण करायला.